पाऊस पडायला लागला की आपल्या सर्वांना काहीतरी छान चटपटीत खावं असं वाटतं आणि त्या जोडीला सूप असेल तर अजूनच छान, आणि तेही वेगवेगळ्या प्रकारचे आणि हेल्दी. चला तर मग चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत विविध सूप आणि स्टार्टरचा आनंद घ्या. नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes and Tips या यूट्यूब चॅनलवर सूप अँड स्टार्टर या सिरीजमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण ह्या सिरीजची सुरुवात व्हेज स्वीट कॉर्न सूप आणि बेबी कॉर्न क्रिस्पी या स्टार्टर पासून करणार आहोत. व्हेज स्वीट कॉर्न सूप बनवण्यासाठी इथं आपण घेतला आहे एक पूर्ण स्वीट कॉर्न. हे एकदम फ्रेश घ्यायचं आहे. जेवढं आपण फ्रेश घेऊ तेव्हा ते आपल्या सूपची टेस्ट एकदम छान येणार आहे. एक त्याच्यानंतर आपण एक गाजर घेतला आहे, एकदम छोटं बारीक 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 कट करून घेतलेलं आहे. आणि एक आठ ते दहा बीन्स आपण छान बारीक, अगदी हे पण बारीक चॉप करायचं आपल्याला, रिंग सारखं हे चॉप करून घेतले आहे. चवीसाठी मीठ, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आपल्या स्वादानुसार कमी जास्त करू शकता, आणि मिरेपूड. सर्वप्रथम आपण चार कप पाणी गरम करायला ठेवणार आहोत गॅसवर एका भांड्यात. चार कप पाणी ठेवणार आहोत. आणि आपण जे स्वीट कॉर्न घेतले होते त्याच्यातल्या अर्ध्याच्या वर स्वीट कॉर्न आपण बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. एवढे भाग आपण तसेच ठेवून एवढा भाग आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. पाण्याला चांगली उकळी आली आहे, त्याच्यामध्ये आपण बारीक केलेले कॉर्न टाकणार आहोत, स्वीट कॉर्न. हे असं बारीक करून टाकल्यामुळे त्याला दाटसरपणा येतो आणि टेस्ट पण छान येते. फक्त स्वीट कॉर्न आपल्याला एकदम छान फ्रेश आणि थोडंसं असं येलोइश बघून घ्यायचं आहे घेताना. आता हे आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. आता हा आपल्याला वरचा वरचा जो फेस येतोय तो काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला ते सूप एकदम छान क्लिअर होत जातं.
गॅस चालूच ठेवायचा आहे, मधून मधून असं हलवत राहायचंय. आता आपण टाकणार आहोत मिरची. मिरची तुम्हाला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे टाका. त्यानंतर आपण गाजर टाकणार आहोत. गाजर आपल्याला असं बारीक चॉप करून घ्यायचं आहे. गाजर शिजायला जरा जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण सगळ्यात अगोदर गाजर टाकणार आहोत. गॅस चालूच ठेवायचा आहे, एकीकडे त्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आपण ते आता मीठ ॲड करणार आहोत. दोन चमचे मीठ घेतलं आहे. आता आपण कॉर्न टाकणार आहोत. ते थोडे आपण कॉर्न बाजूला काढून ठेवले होते, बारीक नव्हते केले, ते ॲड करायचे आता. आणि हे साईड साईडचं आपल्याला एक आलेलं सारखं काढत राहायचं आहे साय. आता आपण बीन्स टाकणार आहे. बीन्स सगळ्यात शेवट ॲड करायचे आहे, त्याचा ग्रीनपणा छान तसाच टिकून राहतो, हिरवा रंग. आता आपण एका बाउलमध्ये एक चमचा कॉर्नफ्लोअर घेतला आहे, कॉर्नस्टार्च. तुम्ही आरारूटची पावडर घेतली तरी चालेल. ते पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या सूपने त्याच्या याच्याने थोडासा थिकपणा येतो. अगदी अगदी हॉटेलसारखं सूप तयार होतं. आता आपण हळूहळू करून ते ॲड करणार आहोत. तुम्हाला किती थिक पाहिजे याच्या प्रमाणात तुम्ही कॉर्नस्टार्च घेऊ शकतात, कमी जास्त. आणि याला पाणी उकळी आली, पाण्याला उकळी आली की ते अजून छान घट्ट होईल. एक दोन ते पाच मिनिटं आपल्याला छान उकळू द्यायचं आहे.
आता सूपला छान उकळी आली आहे. आपण सगळ्यात शेवटी मिरेपूड टाकून गॅस बंद करणार आहोत. मिरेपूड टाकायची आहे, काळी मिरी पावडर. आपलं गरमागरम हेल्दी आणि टेस्टी सूप तयार आहे. त्यासोबत आपण जे चटपटीत बेबीकॉर्न स्टार्टर बघणार आहे, बेबी बेबीकॉर्न क्रिस्पी, ते कसे करायचे ते बघूया. त्यासाठी मी एक कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यात थोडं मीठ टाकायचं. मीठ टाकून हलवून घेणार आहोत आपण. आणि हे बेबीकॉर्न त्याच्यामध्ये आपल्याला एक दोन मिनिटासाठी ठेवायचे आहेत. उकळायचे नाही आपल्याला, फक्त गरम पाण्यामध्ये मीठ टाकलेल्या गरम पाण्यात दोन मिनिटासाठी ठेवायचे आहेत. आणि आपण ते लगेच काढून घेणार आहोत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पाणी पूर्ण नितळून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे छोट्या आकाराचे बेबीकॉर्न आहेत ते तसेच ठेवायचे आहे. अगदी मोठे असतील तर त्याला कट करायचे, नाहीतर हे छोटे छोटे आहेत ते तसेच ठेवायचे पूर्ण अख्खे. आता हे मोठे मोठे आहेत ते आपण असे दोन पार्टमध्ये कट करून घेतले आहे. लहान आहे ते तसेच ठेवले आहे. आता याला आपण लिंबू पिळणार आहोत. अर्धा लिंबू घेतला आहे, बिया काढून टाकायचे आहे. पूर्ण बेबीकॉर्नला लागेल असं आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे. हाताने नीट मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आपण मीठ, मिरी पावडर आणि लाल तिखट हे टाकणार आहोत. ते पण आपल्याला त्याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. हे नीट मिक्स करून आपल्याला थोड्या वेळासाठी हे असंच ठेवायचं आहे. म्हणजे ते सगळं लावलेलं आपण त्याच्यामध्ये छान मुरेल, आतपर्यंत त्याची टेस्ट उतरेल छान त्याची.
दो एका बाउलमध्ये आपण इथं तांदळाचं पीठ घेतलंय, दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर कॉर्नस्टार्च. त्याच्यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट टाकणार आहोत, चवीपुरतं मीठ आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे पातळ नाही करायचं आहे खूप, त्याच्यामुळे हळूहळू लागेल तसं पाणी टाकूया आपण. आपल्याला त्याच्यामध्ये डीप करून फ्राय करायचं आहे. अशा हिशोबाने आपण हा घोळ बनवणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला हे ठेवायचं आहे. खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, <clears throat> असं पडलं पाहिजे. नीट मिक्स करून घेऊया आणि आपण एका कढईमध्ये तेल तापत ठेवूया आता फ्राय करण्यासाठी. आता आपण ह्याच्यामध्ये हे डीप करणार आहोत बेबीकॉर्न. त्याला असं छान कोटिंग बसलं पाहिजे, इतपतच आपल्याला हे पीठ पातळ करायचं आहे. तुम्ही बघू शकता असं दोघीकडनं त्याला छान कोट झालं पाहिजे. अशा प्रकारे आपण याच्यामध्ये चार पाच टाकून घेऊ. आणि आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं मगाशीच, तेल आपलं चांगलं तापलं आहे. हे आपल्याला एक एक करून तेलामध्ये सोडायचे. आपण हे छान फ्राय करून घेऊया. एका बाजूने फ्राय झाल्यानंतर आपल्याला हे उलट करायचे. ते नंतर असे छान मोकळे होतात.
थोड्या वेळाने गॅस आपल्याला थोडा मीडियम करायचा आहे, म्हणजे ते आतपर्यंत छान तळले जाऊन आपले क्रिस्पी तयार होतात. एकदा तेल तापलं आणि एकदा टाकले आपण एका बाजूने असे उलटवले की आपण गॅस मीडियम करणार आहोत आणि छान गोल्डन रंगावर क्रिस्पी होऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत. हे आता आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. आता आपण एक हे टिश्यू पेपरवर काढून घेऊ, जास्तीचं ऑइल निघून जाईल आपलं. हे जास्त तेलकट होतच नाही, व्यवस्थित तेलाने तळून घेतलं ना त्याचं तेल राहत नाही जास्त. असं छान खुसखुशीत होतं ते, आवाजच तुम्ही बघू शकता किती छान येतोय असा. असेच आपण बाकीचे पण तळून घेऊया. तेल चांगलं कडकडीत तापायला पाहिजे. एकदा कडकडीत तेल तापल्यावर सगळं टाकून झाल्यानंतर आपण गॅस थोडासा मीडियम करायचा आहे. हे थोडंसं लांब लांब टाकलं तरी चालेल, कारण ते जवळ टाकलं तर एकमेकाला चिटकतं, नंतर ते मोकळं होतं पण ते एकमेकांना चिटकून बसतं, म्हणून असं लांब लांब टाकायचं थोडं. आपले बेबीकॉर्न क्रिस्पी एकदम क्रिस्पी आणि छान चटपटीत झाले आहे. त्याला अजून चटपटीत बनवण्यासाठी आपण त्याच्यावर थोडासा चाट मसाला टाकणार आहोत. चाट मसाला टाकणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचे आहे. असे आपले अतिशय टेस्टी आणि कुरकुरीत असे स्टा-, स्टार्टर आपलं तयार आहे. प्रकारे आपले क्रिस्पी बेबीकॉर्न स्टार्टर तयार आहे. चला तर मग आपण सर्विंगची तयारी करूया.